नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाचं एक स्वप्न असते आणि ते स्वप्न म्हणजे घर आणि गाडी. तर घराविषयी तर आपल्याला भरपूर माहिती सांगणारे असतात, पण आज आपण गाडीविषयी माहिती मी तुम्हाला देणार आहोत, कारण प्रत्येक तरुणांचं आता एक स्वप्न राहिलेलं आहे घर, गाडी. तर आपण आता प्रत्येक गाडीची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत, कारण तुमचं स्वप्न आणि त्या स्वप्नाला एक आकांक्षा आणि त्यातून मार्ग कसा निघेल आणि त्या गोष्टीची माहिती आम्ही तुम्हाला या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. तर ही बघू शकता, ही आहे Creta गाडी. तर या गाडीबद्दल बऱ्याच जणांची म्हणजे बऱ्याच जणांचं स्वप्न आहे, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर प्रथम तुमचं नाव सांगा. तर मला सांगा की गाडी कोणती आहे?
ते हुंडाईचं Creta आहे, टॉप मॉडेल.
Top model. तर या गाडीची काय खासियत आहे? समोरच्यानं
या गाडीची सध्या जे चालू आहे हुंडाईचं Creta एक हे चालवलं आहे, याच्यामध्ये टॉप मॉडेल पॅरामीटर सनरूफ, 8 airbag, button start, एक व्हेंटिलेशन सीट.
हां,
याच्यामध्ये ही मॉडेल सध्या क्रेटाचं फुल फुल चालायला. एक तर लोकल पासिंग आहे, सध्या सर्व्हिस पासिंग आहे, आपल्या इकडे पासिंग आहे.
आणि या गाडीमध्ये आता आपण फॅमिलीसाठी गाड्या घेतात, ऑफिशियल गाड्या घेतात, ती गाडी मिनिमम कोणासाठी चांगली आहे?
फॅमिलीसाठी याच्यासाठी सध्या ब्लॅक ब्युटीचा कलर आहे, हा ब्लॅक कलर सध्या सगळीकडे त्याच्यात चाललेला आहे.
हां,
फॅमिलीसाठी यूज करा, नंबर एक गाडी आहे.
किती सीट म्हणजे किती माणसं बसू 5 सीटर.
5 सीटर गाडी आहे. हां,
आणि दुसरी गोष्ट इथं म्हणजे काय प्राईस काय मार्केट?
तिचं सध्या आम्ही 17.5 लाख रुपये सांगतो आहे. 23चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर आहे, फुल इन्शुरन्स आहे, स्टेपनी अनयूज आहे, 8 एअरबॅग आहे आणि कंपनी रेकॉर्डमध्ये गाडी आहे.
बरं. आणि इन्शुरन्स मेंटेनन्स काही प्रॉब्लेम येते का या आतापर्यंत?
मेंटेनन्स म्हणजे काही सध्यापर्यंत तरी काय आलेलं नाही. फर्स्ट ओनर होता, ऑफिशियल वापरणारा गाडी होता, त्याला आपली इनोव्हा क्रिस्टा दिल्यामुळे त्याची गाडी आपण समजा ही केलेली आहे.
तर बघू शकता मित्रांनो, आणि तुम्हाला गाडी पण आपण खोलून दाखवणार आहोत. टायर वगैरे सर्व नवे आहेत, बघू शकता सर्व. आणि गाडी पण तुम्हाला पूर्ण चालू करून दाखवत आहेत. एकदम जे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनातील प्रश्न आणि तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा, त्याचं पण उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये दिलं जाईल. तर चांगल्या प्रकारची गाडी आहे Creta. इकडं पण बघू शकता, मागच्या सीट पण चांगल्या प्रकारे सर्व टायर नवे आहेत आणि एअरबॅग पण आहेत.
कारण आपलं भरपूर जणांचं स्वप्न आहे गाड्याबद्दल. आपण प्रत्येक जागी जाऊन विचारू शकत नाही, पण तुम्ही निसंकोच, यांचा नंबर पण मी तुम्हाला देणारच आहे व्हिडिओच्या माध्यमातून. हे बघू शकता डिकी आणि हे बघू शकता, हे स्टेपनी नवीच आहे की नाही?
न्यूज आहे.
तर बघू शकता, स्टेपनी नवीच आहे, त्यामुळे गाडी जास्त फिरलेली नाही आणि चांगलं टॉप मॉडेल आहे. तर अशा प्रकारे ही गाडी आहे. आणि दुसरी एक गोष्ट की आता समजा नवीन माणूस आहे बा, त्यानं कधीच गाडी घेतली नाही, तो तुमच्याकडे आला तर त्यानं काय पाहून घ्यावं गाडी बा?
नाही, गाडी त्याने आपल्या जर सवय हे झालं, त्याच्यानंतर आम्ही एक असं करतो, अशा गाडीचं हे झालं तर त्याला सर्व शोरूमला नेऊन दाखव, गाडीची शोरूम हिस्ट्री आहे का नाही, असेल तरच आपण सौदा करतो. असं त्याच्या पैशानेच काही नाही.
म्हणजे तुमच्याकडे ती फसवणूक नाही की ते काय रुपये किलोमीटर आहे की नाही?
जे काय आहे ते किलोमीटर सगळं ओरिजिनल राहील, गाडी पूर्ण शोरूम हिस्ट्रीमध्ये राहील.
तर बघू
लोनची पण सुविधा आपल्याकडे अवेलेबल भेटून जाईल.
लोन, हां, सर्वात मेन पॉईंट तो पण आहे, कारण आता आपल्या गरजेच्या याच्यानुसार आपल्याला लोन पण करावं लागणार आहे, ते पण ते करून देतील, यात काय वाद नाही. आणि आणखीन तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील गाडीबद्दल तर नक्की कमेंटमध्ये लिहा आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी त्यांचा मोबाईल नंबर पण मी आपल्या व्हिडिओवर टाकणारच आहोत. तरी एकदा आपला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 7387601388.
तर नक्की बरं, हीच गाडी म्हणून नाही तर आमच्या दुसऱ्या पण गाड्या काय कोणत्या घ्यायच्या असतील तर तुमच्या संपर्क करू शकता.
काही काही अडचण नाही, कधी पण कोणती पण गाडी घ्या.
तर मित्रांनो, हीच Cretaच गाडी म्हणून नाही तर तुम्ही कोणती गाडी तुमच्या फॅमिलीला लागेल, तुमच्या बजेटनुसार आणि तुमच्या व्यवसायानुसार तुम्ही जी गाडी घ्यायची त्याबद्दल नक्कीच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा, माहिती मिळत जाईल आणि यांचा नंबर पण दिला जाईल. नक्की चौकशी करू शकता आणि आपल्या फेसबुक पेजला नवीन असाल तर फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.